छान आहे की.
त्यांना पण निवडून निवडून कापावं लागायले.
हम्म
ते आहे बघ वरून जरा बरं खालून कापून घेतो. दुसरे गवत यायले पहिल्यासारखे गवत राहिले नाहीत मर्दा. काय गवत होते गंगतडीला, मला झर पाहुणा असा नुसतं गाडीत फिरून आणायचं.
हम्म आमच्या डोंगरात असंच असते.
काय दगड तुमचे दगड सगळे. उगत आलो बघ डोंगरात. हा उगत आलो तू ऐकून आलो मी डोंगरात, नाही मी इकडे येत नव्हतो.
हम्म मग तुम्हाला मी कशी आवडली?
आवडायचं काय करायचं,
हम्म माझ्यामुळे तर थांबलात का नाही तर?
तिथं सगळी शिक झाली ना या दगडाने बघ फिरून फिरून काय काय कापा येतंय का सफाई आहे. तिकून एक दगड की तिकून एक दगड हे बघ बाजू. चल जाऊ कटाळा आला.
हम्म
गवतच नाही काय करावं,
हां
मनासारखं गवत नाही बरं.
हे काय वरून आहे की काय?
वरून कापावं लागेल जाऊन.
हे तर आहे की जवळच.
जवळ नाही रे, खालून बांध किती डोसके आहेत काय की वरूनच जावं लागेल ना. हो वरूनच जावं लागेल ना.
हम्म वरून जाता
अजून एक कवळा कमीच आहे तरी. अजून एक कवळा कापतो.
तिथं वरी बघितलंय तिथं जा ना.
कुठं
कुठं म्हणलात वरी आहे तिथं?
हे का इथून आहे ना,
मग चला ना.
त्याला एक कवळा कापतो, मग गाडीत टाकतो.
हां
बैल घेऊन येते का मला मलाच नाही लागते.
बैल नाही घेतले असते तर जमलं असते.
पहिलं तू घेते का भारा घेते सांग.
काय बी घेते तुम्ही सांगता ते काम करते मी.
बरं भारा घे.
तुम्ही काय बी काम सांगा मला, मला बी पान ठेवा. ठेवता ना का?
पाणी तरी नाड्यात उतरू दे ना. आव पाणी तरी नाड्यात उतरू दे ना मग.
हम्म काल मला लई सर्दी आली. काल सर्दी आली पण आज पावसात भिजल्यावर अजून सर्दी येते. रात्रीच्या गोळ्या खाल्ली की.
आला काय पाऊस?
बघा पाऊस तिकडे आलाय.
पांढरं दिसायला.
आता कुणकडे जाणार?
आता घरी जायचं ना, आता कशाला कुंकडन काय. आता वाजले असते ना चार. आता बुरबुर ही एवढी बुरबुर गेली की मग पावसाची गॅरंटी नाही किती येईन मग. एक कवळा कापू देईन जाऊ दे.
हम्म कपा.
ते चालेल सणाना पिरी पाऊस आला. वाजवतोय का बघा आता पानावर वाजवतोय, कापसाच्या पानावर वाजवतोय पाऊस. छत्री वाजल्यावर वाजवतोय. वाजायला वाजायला थोडासा चालाय त्या झाडाखाली जाऊन उभा राहू. काही खरं चला त्या झाडाखाली. पावसाचं झाडाखाली उभं राहावं नसते, पण हे थोडासा पाऊस आहे त्याच्यामुळे काय होत नाही. चला येते का जाता?
किती रेस करतो ते पांगायची वाटायला लागलं बघू.
पांगला पांगला गेला गेला गेला.
पांगायला लागलं की लय मोठा ना
हम्म
पाऊस असा पाहिजे नाही. सपरा बरा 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 पाऊस आल्यावर असं भुईंग वाजत नाही.
बुई नाही आपल्याला पळायचं कळायचं नाही मग तसं म्हणल्यावर बैलही सोडून पळायचे कळायचे नाही तुम्हाला.
त्यामुळे पळायचं कळायचं नाही मग
गवत बी घेता यायचं नाही. धड माझं काय नाव?
लगेच पळायची.
हां मोबाईल घेणे चल तू. ऊन आणि पाऊस संगच आहे मालक, ऊन आणि पाऊस संगच आहे. ऊन आणि पाऊस आला की लहानपणी आम्ही काय म्हणायचं माहिती का? कोल्याचं लगन लागलं, कोल्याचं लगन लागलं, <laughs> कोल्याचं लगन लागलं, कोल्याचं लगन लागलं म्हणायचं.
पडले
तुम्ही म्हणत होतात का नाही?
नाही बाबा,
खेळत होतात का नाही तुम्ही? काही
कशाचे खेळतो म्हणे, खेळायला टाईमच नव्हता.
खेळायला टाईम नव्हता.
खेळायला आपलं माणूस असल्या माणूस बिंदास खेळतोय. काय आपले गेले वरील कोणाच्या जीवावर खेळावा. कोणी जरा काही जोर जरा कुठं दिसलं की होय
अहो लागलं बघा बाजा आला अजून एक सटकारा.
आता आलं बघ.
अहो मागून जास्त आलं का हो मालक? ऊन ते संगच आहे ना. चला ना झाडाखाली तिथं.
चल बरं चल बरं, तिथून येईन का उतराय तुला?
हा उतरा येत येत चला लवकर. नाही उतरा यायचं मला.
चल इकडे चल
हा नाही उतरा यायचं हो मला.
चल चल चल, लई लई येतो काही पाहू तुला, तुला काही काम नाही.
हा झाड झाडाखाली जमेल का?
चल बघू बघू, एक करून दोन जागी
एक थेंब दोन जागी खायचा, सगळा ठेम अंगावरच.
आबाळ आल्या म्हणजे चालू चालू पळायचं कळायचं
मग तेच म्हणायला लागली आबाळ आले मागून. तुम्हाला तेच म्हणले मग म्या.
जाते का असं तिथं नानाच्या प पत्रात जाऊन बसायचं.
मला एकट्याला कुठं लावायला लागलात?
नाणी ते नाही जवळ
ते आता थोडा थोडा दिसायला लागलाय तुम्हाला, तर ते वाढत वाढत चाललाय अजून.
जाई ना मग तू हळूहळू, मी बैल
मी नाही जाणार कुठं. मी तुमच्या संग. तुम्ही ते आणलं नाही का? का काय कुठं कुठं काय आणलं नाही का मग?
नाही असं बूट आणला नाही.
ते पावसाचं आहे ना, पा पावसाचं आणायला पाहिजे होतं ना तुम्ही.
पाव पावसाचा सुटका
पावसाचा कोट कोट पावसाचा कोट.
होत नाहीत म्हणजे त्याला झर्किंग म्हणते, झर्किंग.
तुम्ही दहा बारा कोट कोट म्हणतात म्हणून मी बी कोट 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 म्हणते.
तिथं रुपया नाही जवळ, तू बरी कोट कोट म्हणतीस.
<laughs> चिमण्याचा खोपा कसला भारी आहे इथं. चिमण्याचा खोपा बघायचा. ते चिमण्याचा खोपा, चिमण्या असताना का त्याच्यावर
हां कशासाठी केलं मी
चिमण्या असताना पावसाने भिजत आहेत का?
नाही? थांबून उपयोग नाही बघ आता, थांबून उपयोग नाही आता.
हां लय चालाय पाऊस. मग कोण तरी चला की मग.
चार वाजले, चल बरं चल, घे तुला गोठोड बांधून देतो, चल बरं बघू उद्या उद्या.
हां माझ्या का टुकडं देऊ नका, माझाच बोजा मला लय झालाय, त्याच्यामुळे मला पळणं होणार नाही, चाललं होणार नाही.
मग बैल काय, बैल कोण तुला सोडून
तुम्हाला काय करायचं तर खरा, पण मला काय चालणं होणार नाही. मी तुम्हाला सरळ मानणं सांगायला लागले.
आता काय मोकळं राहणार बैल सोडून तुला? हा
मोकळं रान नाही ना काहीच नाही. त्या तिथं चला झाडाखाली, त्या दिवशी बसला होता तिथं सटकारा जाईल, काय होत नाही.
तू नको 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 आता झाडाखाली
चला, ते लय मोठं झाड बी नाही, बारकं बी झाड नाही ती. चला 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 तिकडं चला.
काय रे बाबा,
गवत घ्यायचं बघा आणि निघायचं बघा मालक. मला पळपळ चल चल म्हणते तर ना, आपण गवत कापते तर झाडाखाली उभा राहिली, तिकडे उभा राहू दिलं नाही.
चला आता पावसाचा टाइम झालाय बरं,
पावसाचा टाइम झालाय तो का तिकडं तिकडं लय उतरलाय मालक, तिकडून इकडून सगळं असं धरलंय.
चल चल चल. हे झाडावर पाणी झालं का?
हा
झालं की बारका कावळा झाला. आशा मोठी आशा दांडगी माणसाला काय जाऊ दे आता, गावतावर पाणी झाले ते.
अच्छा दांडगी गेला की मालक. हम्म
आहो पाणी पाणी झालं गावतावर, काय
हम्म पुन्हा पुरलं नाही का नाही जनावर, पाणी पाणी नाही, सगळं पाणी झालं तरी घेऊन येतात तुम्ही.
खाल्लंय ना आता, खाल्लंय त्यांना पाणी पाजायचे ते काय ते काय
खायला लागली ती बी बिचारे,
खाल्ली की मग त्यांना पाणी नाही का, सकाळ पाणी पेलेलं नाही. चला पाणी
खाली ते बी बिचारे. अहो कसला वाजत होता सना ना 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 तिरी तिरी. तेव्हा का ती तिकडं गेलाय, तेव्हा का त्यो त्यो तिकडं पाऊस गेला, त्यो त्यो इकडून तिकडं पळाला चिंगाट, इकडं नाही.
ते आता ते आता सध्या म्हणायला तुम्ही जाता का जाता का नाही?
हा काय म्हणाले पाऊस?
पाऊस म्हणतो तुम्ही जाता का नाही घरी, मग टाईम झालाय आता.
हां
गरमायलं ना आता एवढ्या पावसाने. धुडक बाहेर काय आलं का रे?
नाही
काय मग नाही
तुम्ही ते बारकं ठेवलेलं होतं ना घरी, त्याच्यामुळे बारकं आहे. आणि तुम्ही मोठं आणलेलं धुडकं पुढं आहे. कापायचं असलं तर बघा गवत आहे तिथं अजून, गवत लय मोठं.
बारका आहे भेंडा बी बारका झाला.
हो तुम्हाला वाटत होतं आज एक आज एक गटोडा आहे.
ये आणि कॅटली घेतो
घेते घेते लगेच जायचंय तुमच्या पुढं. पाऊस आल्यावर मग कसं जाणार आहे मी तुमच्या गटोड्याखाली तरी लपते ना. चला गटोडं घेऊन खरा खरा. का त्या मावशी गेल्या का नाही तिकडं? तर त्यांना पाऊस लागा ना, तुम्हालाच बरं लागायला एकट्याला. पळ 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 पळच म्हणाले. हा काही धुडका इथं. हा हा
घ्या तर चल नाही राहू दे उद्या त्याला तिथं येणार आहे गावताला.
धुडकं म्हणतात आधीच गवत नाही इथं, बेटाडे बेटाडे छाई काय
खालून आहे ना मोठा माणूस.
सोन्या गुन्ह्या आहे, सोन्या गुन्ह्या हेच करतो मला घरी. आहे सोन्या गुन्ह्या, चला चला रे. गवताच गटुड चालवलं मालकाने. हा बघायला बघायला गवताच गटुड चालवलंय मालकाने.
आहे तर खायला
आहे तर खायला.
आहे तर कशाचं काम करतेत ना.